चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
नवभारत शिक्षण मंडळाच्या कार्यकारिणी सदस्यपदी दामोदर सुतार यांची फेरनिवड. सांगली येथील नवभारत शिक्षण मंडळाच्या कार्यकारिणी सदस्यपदी हेरवाड, तालुका शिरोळ येथील दामोदर सुतार गुरुजी यांची फेरनिवड करण्यात आली. खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. नवभारत शिक्षण मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा शांतिनिकेतन लोक विद्यापीठातील स्वातंत्र्य सैनिक धोंडीराम माळी रेड कॉर्पोरेट सभागृहात झाली. यावेळी वार्षिक सभेच्या अध्यक्षस्थानी विशालदादा पाटील होते. दामोदर सुतार यांनी अनेक सहकारी, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक संस्थांमध्ये प्रदीर्घ काळापासून काम केले आहे. प्राथमिक शिक्षक बँकेचे 22 वर्ष माजी चेअरमन, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील श्री दत्त भांडारचे विद्यमान चेअरमन तसेच विविध संस्थांमध्ये अनेक पदावर संचालक, मार्गदर्शक म्हणून सध्या काम पाहतात. नवभारत शिक्षण मंडळाच्या कार्यकारिणी सदस्यपदी त्यांची फेरनिवड होऊन त्यांचा सत्कार यावेळी खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सभेचे प्रास्ताविक संचालक गौतम पाटील यांनी केले. स्वागत उपसंचालक DS Mane यांनी केले, तर आभार दामोदर सुतार यांनी मानले. यावेळी नवभारत शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष गणपतराव पाटील, सनतकुमार आरवाडे, ॲडव्होकेट सतीश पाटील, विनया घोरपडे, नितीन कोळेकर, BR Thorat यांच्यासह सर्व विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.